कोणाचं किती लांब जातो? माझं त्याचं चैत्याच्या पुढे.
काय पोरांनो, काय करते इकडं?
काय नाही, खेळतोय.
काय खाल्लं पिल्लं का नाही रे?
नाही खाल्लं.
हा, का बरं नाही खाल्लं काही?
नाही खाल्लं.
कुठे गेली होती तू?
साडी आणायला.
साड्या आणायला?
हा.
काय स्पेशल?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन?
हा.
आणि पोरायला कपडे?
ते आता तुम्ही पैसे नव्हते दिले ना.
पोरं पाय ना आता किती जुने कपडे घालू राहिले. हां, तू आले एवढी नवी साडी असून तू परत नवी साडी घेतली, तुला काय वाटतं का? हां,
पोरांचं काय आहे ते, त्यांना तेच कपडे वापरत जुने.
अवघडच खेळ वाग तुझं.
त्यांना घेऊ ना आपण दिवाळीला घेऊ. अरे अरे
मला आत्ता पाहिजे
काय आता पाहिजे तू मगाशी मला म्हणत होता ना मी साडी आणायला जात होते, त्याच्या आधी तू काय म्हटलं, मम्मी मला दिवाळीला चांगला ड्रेस घ्या म्हटलं का नाही तू?
कपडे. हा नाही म्हटलो.
कशी पलटी मारी तुम्ही पोर. हा, मी काय म्हणते, तुम्ही काय खाल्लं पिल्लं का नाही?
तुझीच वाट पाहू राहिली, फार दुकान खाली केलं असलं आहे ना तू?
चार मैत्रिणीला घेऊन दिलं, परत पाचवी साडी मी घेतली. बरं मी काय म्हणते, आपल्या मकाला बरे आले, 4-5 कणसं तोडून आणा, मी भाजून देते तुम्हाला.
असं करते का?
हा, मस्त मिरची मसाला लावून देते खायला.
ए पोरांनो, तुम्ही मकामध्ये जा, 4-5 कंस चांगले मोठे तोडा.
हा,
हा, मोठे मोठे तोडा व्यवस्थित बरं का.
चला मध्ये मध्ये
हळू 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 हळू.
हळू रे.
काय का अक्षय, मध्ये भूत आहे
भूत मध्ये. हा
ना रे? अरे मध्ये भूत आहे.
हा, नाचू राहिलंय ते.
हा, नाचू राहिले?
हा,
हे स्वाते, माका मध्ये भूत नाचू राहिले म्हणते.
ऐ, काय येडी झाली का? भूत कुठं राहते का मकामध्ये? हा,
नाचतोय
हा,
आणि एवढ्या दिवसा दिवसा ढवळा भूत राहीन का मकामध्ये? हा, नाचत आहे का?
नाचतोय. हा,
गाणं लागले का डीजेची, त्याच्यावर नाचत आहे?
चल बरं आपण जाऊन पाहू, खरं बोलताय खोटं बोलताय.
चला बरं.
चल बरं. कुठं होतं ते? कुठं?
हो, परत द्या. काहीतरी आहे असं आता आज करून राहिले.
अरे भूतच नाही हे काय? अरे बापरे, किती खतरनाक आहे ते.
पाठी मागे हो तुम्हाला
हो माग वा तुमच्या पाहू राहिले ते.
अरे इकडे चेव राहिले ते आता. हा, अरे बापरे, अरे अरे माग वय.
काय भूता इकडे कसं काय आला तू?
हा, तुझ्या आमच्या मकामध्ये तुझं काय काम आहे? हा,
हे माझा मक्का आहे.
तुझा मका आहे?
हा,
अगं माझ्या बापाने जमीन खरेदी केली आहे, तुझं कसं काय म्हणते मका आहे?
ही जमीन माझी आहे. तुम्ही मला न विचारता कस काय माझी जमीन घेतली?
अगं आम्ही पैसे दिले, 1 कोटी रुपये दिले तेव्हा जमीन घेतली.
ते मला नको सांगू. ही माझी शेती आहे, हा माझा मक्का आहे.
स्वतः हे काय म्हणते?
तिची शेती?
हा अगं आपण पैसे देऊन गेले ना गं ती. हा
आता मला काय माहिती तुमच्या बापाने रोख घेतली का कर्ज करेल होते ते शेती व.
अगं रोख घेतली, रोख कॅश 1 कोटी रुपये दिले तवा घेतली ती.
हा
हा
राम राम, काय चाललंय?
अरे असं काही म्हणू नको, मजाक नाही ते.
नमस्कार पाहुणे.
हा मजाक नको करू. हा
अय नमस्कार, ते घरी येईन पाहुणं बसन तुला खात चांगला नमस्कार निघेल तवाला.
ए आडळ, तुला काय पाहिजे खरं सांग आम्हाला.
मला ही जमीन पाहिजे.
जमीन आहे?
हो.
जमीन तुला कशी काय परत भेटेल? मी 1 कोटी रुपये मोजले तिचे, तुला कशी काय परत भेटेल ती?
तुम्ही इथून निघून जा, नाहीतर मी तुमच्या नरडीचा घोट घेईन.
स्वाती ही म्हणती तुम्ही निघून जा नाही तर तुमच्या नरडीचा गोड घेईल. हा अरे बापरे, हा किती डेंजर आहे.
अगं आम्ही देतो ही जमीन तुला, पण 7-12 तरी तो नावाचं निघन का? अय बरं ना, ते मम्मी बोलायला आली पाय. ओय पटकन पळा लवकर घरी.
ए जा रे घरी तुम्ही, वा जा लवकर, वा पळा लवकर. बरं झालं ते पोरं लोकांचे काढून दिले आपण, आहे की नाही?
हा बाई, हे बाई नवी कुरी साडी आणली, साडी चोळी घे आणि गप्प बस. त्या जमिनीच्या नको नाद करू, त्या जमिनीवरून लय वाद झाली आमची.
मला साडी वगैरे नाही पाहिजे, मला हे माक्याचं वावर मला पाहिजे.
हो ही तर काय साडी चोळीला आहे का ना?
आता ती साडी चोळी घेऊन काय करणार आहे? ते भूत आहे, ते साडी काय घालणार आहे का ते? हा असं काय बोलू राहील तू येड्यावानी काय?
मग जमिनीमध्ये काय लोळणार आहे का ती?
काय माहिती काय.
तुम्ही असं ऐकणार नाही ना? तुम्ही मला गप गुमान माझी जमीन देऊन टाका, नाहीतर मी तुमच्या नरडीचा घोट घेईल.
हो बाबू, म्हणजे हिचा डोळा मग पोराव आहे का काय?
तू काय घाबरू नको स्वाते, आपण गावात जाऊ. हा एक चांगला आहे ना बघत घेऊन येऊ बरोबर.
हा.
या भूताला आहे ना कॅच कर आणि कोंडून टाकेल पिंजऱ्यामध्ये बरं का. हा
अहो बघ ते असं मा पोरा ठेवली का नाही, आम्ही पळवतो घरी पहिलं.
हा पळा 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 लवकर, पळा लवकर स्वाती, पळ.
पळा लवकर.